नमो बुद्धाय, जय भीम. मी प्रतिनिधी भीमराव. आपण पाहतात जीवन सत्यवाणी चॅनलचे संपादक माननीय अनिल सरोदे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. Bahujan Hitay live channel यांचे संपादक भीमराव तुरुकमारे आज या ठिकाणी प्राध्यापक दि वा बागुल सर, राष्ट्रीय प्रवचनकार यांचं आज आपण या ठिकाणी मुलाखत घेत आहोत. मी त्यांचं दोन्ही चॅनलच्या वतीने या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक या ठिकाणी मी स्वागत करत आहे. जय भीम सर.
जय भीम, नमो बुद्धाय.
आपण जागतिक धम्म दिन साजरा आपण करत आहोत. नुकताच यापूर्वी तुम्ही तीन वेळेस तिसरी जागतिक धम्म दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत आणि ते तिन्ही जागतिक धम्म दिन पिंपरी चिंचवडमध्येच तुम्ही घेतलेला आहे. तर त्याविषयी आपण थोडंसं माहिती द्यावं आम्हाला.
जय भीम. प्रथमतः मी तुमच्या चॅनलचं अंतःकरणपूर्वक स्वागत करतो की धम्माबद्दलची माहिती आपण घेऊन ती समाजामध्ये देणार आहात. पहिली गोष्ट अशी की जगातला सगळा ख्रिश्चन बांधव हा पंचवीस डिसेंबरला एकत्र येतो. जगातले सर्व मुसलमान बांधव हजच्या यात्रेला एकत्र येतात. जगातले सगळे जिथे राहणार असतील पंजाबी शीख बांधव हे सगळे बैसाखीला एकत्र येतात आणि हिंदू माणूस हा दिवाळीला म्हणा किंवा गणेशोत्सवाला म्हणा हे सगळे एकत्र येतात. पण जगातल्या बौद्धांनी एकत्र येण्याचा दिवस कोणता आहे? तर तो दिवसच नाही. धम्मचक्र प्रवर्तन निश्चित आहे, परंतु ते भारतापुरतं सीमित आहे काय याच्याबद्दल विचार येतो. आणि म्हणून हाच धम्म जो दिवस आहे याच्यावरती थोडंसं चिंतन केलं, थोडंसं मनन केलं आणि मग एक गोष्ट आपल्याला जाणवलेली आहे की आषाढ पौर्णिमा जो आहे या आषाढ पौर्णिमेलाच भगवान गौतम बुद्धाच्या मातोश्रीला, आईला गर्भधारणा झालेली आहे. त्याच दिवशी सिद्धार्थानं घराचा त्याग केलेला आहे. त्याच दिवशी खऱ्या अर्थानं सिद्धार्थानं बुद्ध झाल्याच्या नंतर आपलं पहिलं प्रवचन दिलेलं आहे, अर्थात पहिलं धम्मचक्र प्रवर्तन आहे. त्याच दिवशी वर्षावासाचा सुरुवात वर्षावासाची सुरुवात त्या दिवशी झालेली आहे. त्याच दिवशी धम्म दीक्षेची सुरुवात झालेली आहे. त्याच दिवशी महाप्रजापिता गौतमीला बुद्धानं धम्मात घेतलेलं आहे आणि त्याच दिवशी समस्त स्त्रियांना धम्मामध्ये प्रवेश दिलेला आहे. त्याच दिवशी भगवंताचं धम्म शासन अस्तित्वात आलेलं आहे आणि त्याच दिवशी जगातलं पहिलं प्रवचन झालेलं आहे. त्याच दिवशी पुत्र राहुलचा जन्म आहे.
त्याच दिवशी भगवान बुद्धाच्या महानिर्वाणानंतर तीन महिन्यांनी भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये एक वाक्यता राहावी म्हणून धम्म संगीती झालेली आहे. आणि म्हणून मग तोच एक मधला मार्ग आपण देशाला, जगाला का सांगू नये आणि त्या माध्यमातून मग बाहेरच्या भारताच्या आसपास असणाऱ्या देशांशी आपण संपर्क केलेला आहे. आणि त्यांना ही गोष्ट पटवून जेव्हा दिली तेव्हा त्या ठिकाणी गेल्याच नोव्हेंबरमध्ये श्रीलंकेला माझं व्याख्यान झालं. बाकीच्या देशातमध्ये सुद्धा याच्यावरनं इलेक्ट्रॉनिक माध्यमावरनं आपण बोललेलो आहोत आणि भारतामध्येही यावर्षी हा कार्यक्रम होत आहे. भारतामध्ये उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, झारखंड, पंजाब आदी ठिकाणी हा कार्यक्रम होत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये वर्धा, नागपूर, औरंगाबाद, नाशिक, अहमदनगर, कोल्हापूर, मुंबई, उस्मानाबाद आदी ठिकाणी हा कार्यक्रम म्हणजे या महाराष्ट्रातल्या जवळजवळ तेरा ते चौदा जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम आता होत आहे. आणि ही एक चांगली सुरुवात आहे की जगातील बौद्धांनी एकत्र यावं हा त्या पाठीमागचा मूळ उद्देश आहे.
सर, तुम्ही जगातले बौद्ध एकत्र येण्यासाठी तुम्ही इतका प्रयत्न करतात, हा जागतिक धम्मदिन तुम्ही साजरा करत आहात, तिसरा सा साजरा करतात, तर व्यापक दृष्टिकोनातून आपण पाहत असताना जागतिक तुम्हाला किती लोकांचा प्रतिसाद आहे, असं किती कोणत्या कोणत्या देशाचा तुम्हाला प्रतिसाद आहे?
नाही, पहिल्या वर्षी थोडंसं कमी झालं कारण की पहिल्या वर्षी आपल्याला फारसा त्याचा उहापोह करता नाही आला. परंतु गेल्या वर्षी आपण बाहेरच्या देशांना छोटंसं बुकलेट लिहून पाठवलं होतं. म्हणजे आपण ऑस्ट्रेलियाला पाठवलं, जर्मनीला पाठवलं, थायलंडला पाठवलं, श्रीलंकेला पाठवलं आणि त्यांनी ते ऍक्सेप्ट केलेलं आहे की बुवा हा मुळात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीनं जगाला बुद्ध देऊ इच्छित होते आणि बाबासाहेबांना ज्या पद्धतीनं बाहेरच्या राष्ट्रांनी खास बुद्धाबद्दल माहिती सांगण्यासाठी, धम्माबद्दल माहिती सांगण्यासाठी बोलवलं होतं, परंतु त्रेपन्न चोपन्नच्या नंतर बाबासाहेबांना फारसं प्रकृती अस्वस्थामुळे बाबासाहेबांना हिंडणं जड झालं आणि त्यांना ते झालं नाही. कदाचित चार पाच वर्ष जर बाबासाहेब जगले असते तर बाबासाहेब फार उत्तम पद्धतीनं बुद्ध घेऊन जगापुढे गेले असते. आणि आजही आजही जग तसं भारताकडेच त्या दृष्टिकोनातून पाहते आणि भारताकडनं अपेक्षा आहेत, बाहेरच्या देशांना भारताकडनं अपेक्षा आहे बुद्धाबद्दल जाणून घेण्याची, बाबासाहेबांची चळवळ जाणून घेण्याची ही अपेक्षा त्यांना आहेच आहे. आणि त्या दृष्टिकोनात आपण हा उत्तम पद्धतीने प्रयत्न करतोय. अर्थात याच्यामध्ये सगळ्या लहान मोठ्या थोर थोर सगळ्या शहरातल्या सगळ्याच लोकांचं फार मोठं योगदान आहे, त्याच्यामुळे तर हे खरं अर्थानं होत आहे.
निश्चितपणे बाबासाहेब जर जर जिवंत असते तर निश्चितपणे बाबासाहेबांनी भारत सारा बौद्धमय केला असता.
हे तुम्ही सांगितलेलंच आहे, परंतु आज तुम्ही या चळवळीच्या माध्यमातून एवढं व्यापकपणे तुमचं धोरण तुम्ही राबवता, म्हणजे धम्माप्रती तुमची एवढी आस्था आपण पाहिल्यानंतर तुम्हाला कशा पद्धतीने लोकांचा प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
खूप लोकांचा खूप प्रतिसाद चांगला मिळतोय. सुरुवातीला काहींना तर हे वाटलं असावं की धम्मदिन धम्मदिन हे काय आहे भानगड आहे. खरं तर धम्मचक्र प्रवर्तन दिनच आहे खरा, पण भारतामध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हटलं की तो चौदा ऑक्टोबरला असतो किंवा विजया अशोक विजयादशमीच्या दिवशी असतो.
बरोबर.
त्यामुळं तो दिवस आपण साजरा करतच आहोत. त्याच दिवशी भगवान बुद्धाचं धम्म बोललेलं आहे, तोही धम्मचक्र, पहिलं धम्मचक्र हे भगवान बुद्धानंच केलेलं आहे सारनाथमध्ये, त्याच्याबद्दल वाद नाही. परंतु भगवान बुद्धाच्या नंतर मग सम्राट अशोकाने या धम्माचं पुन्हा माणसांकडे, समाजाकडे चांगल्या पद्धतीने तो मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. सम्राट अशोकाने याला राजधर्म बनवलेला आहे. पण सम्राट अशोकाच्या नंतर हा धम्म पुन्हा अस्तित्वाला जो होता तो पूर्ण लयास गेला, संपला. वेगवेगळ्या यानांमध्ये हा धम्म संपला. आणि बाबासाहेब नावाच्या महामानवाच्या हातामध्ये जेव्हा केळुसकर गुरुजींनी लिहिलेलं पुस्तक बुद्धाच्या चरित्राच्या हातात पडलं, त्याच्यानंतर बाबासाहेब पुन्हा क्रांतीकडे निघालेले आहेत आणि मग बाबासाहेबांनी हा धम्म समजून घेतलेला आहे. अशा रीतीने हा धम्म आपल्याला वेगळ्या पद्धतीनं समाजापुढे मांडता यापूर्वी आला असता, बाबासाहेबांनी तर फार वेगळ्या पद्धतीने केला असता. आणि म्हणून आपला हा एक प्रयत्न आहे की भारतातल्या बौद्धांना मला जगाशी जोडायचंय.
मग सर, अशा जागतिक चळवळी अनेक प्रकारच्या धम्मप्रचार प्रसार करत असतात, मग त्यांच्याशी तुमचं कसं तुम्ही हे करता?
मी सगळ्यांनाच आता बरोबर घ्यायचा विचार करतोय. जेवढ्या राष्ट्रीय लेवलच्या, आंतरराष्ट्रीय लेवलच्या, स्थानिक लेवलच्या जेवढ्या संस्था असतील या सगळ्या संस्थांना यांचं कॉर्डिनेशन करून एकत्र यांना करून यांना एक दिवस या सगळ्यांना एकत्र केलं पाहिजे. खरं तर आम्ही ज्या वेगवेगळ्या चळवळी आता धम्माच्या ज्या वेगवेगळ्या चळवळी करतात तर त्या त्यांनी स्वतःच्या असं समजू नये. ही चळवळ धम्माची आहे, कुणा व्यक्तीची नाही आणि कुठल्या देशाची नाही, ही समस्त मानवाची चळवळ आहे, समस्त मानवाला सुखी करणारी चळवळ आहे. आणि या चळवळीचा असा अर्थ समजून घेऊन उद्यातला उद्याला जगामध्ये अणुयुद्धाची भाषा काही लोक करतायत, कदाचित ही अणुयुद्धाची भाषा भारताला नाही, जगाला नाही, ही परवड पृथ्वीला परवडणारी नाही. जगामध्ये शांतता नांदली पाहिजे, ही सगळ्यात महत्वाची भूमिका घेत आहोत आपण. अर्थात आमचा प्रयत्न फार छोटा आहे, पण त्याच्या पाठीमागचा आशय जो आहे हा आशय महत्वाचा आहे आणि त्या माध्यमातून आम्ही जगापुढे जात पुढे जात आहोत. कारण आता प्रत्येक जग, प्रत्येक देश अणुयुद्धाची भाषा वापरायला लागलेला आहे, तर ती अणुयुद्धाची भाषा खरंच मानवतेला काळीमा फासणारी आहे, मानवतेला ती घातक आहे. भगवंतानं जे माझ्या धम्मामध्ये प्रवेश करण्यासाठी भगवंतानं जो पहिला मार्ग सांगितलेला आहे तो पहिला मार्ग म्हणजे हा काय समस्त बौद्धांसाठीच नाहीये. पानातिपाता वेरमणी म्हणजे मी खून करणार नाही, हिंसा करणार नाही, नुसतं हाताने नाही तर काया वाचा आणि मनाने मी हिंसा करणार नाही, असं बुद्ध सांगतायत. बुद्ध दुसरं सांगतायत आदिन्नदाना वेरमणी म्हणजे मी कुठल्याही प्रकारचं चौर्य कर्म करणार नाही. तिसरं सांगतात कामेसु मिथ्याचार वेरमणी, मी कुठल्याही प्रकारच्या कामवासनेच्या दुराचारापासून अलिप्त राहिल्याशिवाय राहणार नाही. चौथं सांगतात मुसावादा वेरमणी, मी खोटं बोलणार नाही. आणि पाचवं सांगतात सुरा मेरय मज्ज पमाद ठाणा वेरमणी, मी कुठल्याही प्रकारचं व्यसन करणार नाही. मग तुम्ही मला सांगा, हे जे पाच शील भगवंताने दिलेले आहेत हे का कुठं हे फक्त बौद्धांसाठी दिलेत का? तर नाही. हे कुठल्या जातीसाठी दिलेत का? नाही. हे कुठल्या देशात वैयक्तिक कुठल्या देशासाठी दिलेत का? तर याचे उत्तर नाही येत. आणि म्हणून या पाच शिलाचा जगामध्ये प्रचार आणि प्रसार व्हावा, जग सुखी व्हावं, जसं बुद्ध म्हणत होते सभ्य सत्ता सुखी होंतु, तीच बुद्धाची थीम घेऊन आपण बुद्धाच्याच मार्गाचा हा विचार शिलाच्या माध्यमातून हा लोकांना देण्याचा प्रयत्न.
निश्चितपणे सर, आपण शिलाच्या माध्यमातून सर्व उपासक उपासिका यांना तुमचा धम्मोपदेश तुम्ही अखंडपणे देण्याचा तुम्ही प्रयत्न करतात, स्वागतपर ही गोष्ट. परंतु सर, मला एक विचारायचं आहे की तुम्ही जागतिक पद्धतीने एवढी तुम्ही मान्य केलेली आहे, तुम्ही जगामध्ये जे बौद्ध आहेत त्यांच्यापर्यंत तुम्ही जाण्याचा तुम्ही प्रयत्न अतोनात तुम्ही प्रयत्न करतात, मग एकंदरीत हा प्रयत्न तुमचा आता जे चालू आहे तर याला जो प्रतिसाद आहे तो व्यापक दृष्टिकोनातून तुम्हाला कुठल्या कुठल्या अशा संघटना म्हणा, आपल्या बौद्धांच्या संघटना नाही तर याच्या व्यतिरिक्त संघटना सुद्धा तुम्हाला म्हणजे त्या पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद देतात का?
नाही, मी आता आता हे तिसरं वर्ष आहे. आपण पहिला जो जागतिक धम्म दिवस केला तो नऊ जुलै सतराला केला. नंतर दुसरा जो जागतिक धम्म दिवस केला तो सत्तावीस जुलै दोन हजार अठराला केला आणि आता यावर्षी जो आहे हा सोळा जुलै दोन हजार एकोणीसला आहे. आता वीस दोन हजार वीस येईतोपर्यंत मी जेवढ्या जेवढ्या छोट्या मोठ्या राष्ट्रीय लेवलच्या, आंतरराष्ट्रीय लेवलच्या हे जेवढ्या जेवढ्या छोट्या मोठ्या सगळ्या संस्था आहेत, मंडळ आहेत, विहार आहेत, या सगळ्या विहारांना, मंडळांना आणि या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय सगळ्याच प्रकारच्या संस्थांना मी संपर्क करणार आहे. त्यांना ही गोष्ट समजून सांगणार आहे. मी त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेणार आहे. आपण काय स्वतःच फार तत्वज्ञानी असतो असं नाही, आपल्यापेक्षा कितीतरी लोक तत्वज्ञानी आहेत, आपण त्यांच्याकडनं समजून घेऊया. परंतु याच्यामध्ये कुठेतरी मध्यम मार्ग काढून आपल्याला या जगाला, या भारताला सुखी समृद्ध बनवायचे काय. बाबासाहेबांची संकल्पना होती की मी भारत बौद्धमय करेन. भारत बौद्धमय करण म्हणजे याचा अर्थ सगळेच बौद्ध असतील असे नाही, पण वागण्यानं सगळे बौद्ध असतील.
भारत बौद्धमय म्हणजे या देशातला प्रत्येक नागरिक शिलाचं आचरण करणारा असेल, तो कुठल्या जातीचा असेल याच्याशी काही संबंध नाही बाबासाहेबांचा. बाबासाहेबांना या देशातला माणूस शिलाचं आचरण करणारा हवाय, तोच धम्म आहे, अशी एक भूमिका घेऊन आपण काम करत आहोत.
मग आता जाता जाता सर तुम्हाला शेवटचा माझा प्रश्न आहे की तुम्ही काय म्हणजे जनतेला काय आता उद्देश देणार आहे, काय सांगाल?
जनतेला मी एक एक मेसेज देऊ इच्छितो, जनतेला एक संदेश देऊ इच्छितो की बाबांनो, जगात कुठलाही धम्म नव्हता किंवा धर्म नव्हता तेव्हा बुद्ध धम्माचं अस्तित्व निर्माण झालेलं आहे. आणि बुद्धाच्या नंतर कित्येक काळानंतर येशू ख्रिस्ताचा जन्म आहे आणि त्याच्यानंतर दोनशे अडीचशे वर्षानंतर मोहम्मद पैगंबराचा जन्म आहे आणि त्याच्यानंतर मग ह्या बाकीच्या गोष्टी सगळ्या, मग रामायण, महाभारत वगैरे वगैरे हे सगळ्या नंतरच्या गोष्टी सगळ्या लिहिण्यात आलेल्या आहेत. खरं तर आमचा देश आम्हाला सांगतो, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदोस्तां हमारा. हा देश कुण्या जातीची मालमत्ता नाही, हा देश कुठल्या वर्गाची मालमत्ता नाही. या देशामध्ये कुठल्याही धर्माचा अवमान होणार नाही, कुठल्याही धर्माच्या माणसाचा अवमान होणार नाही, अशी एक प्रामाणिक भूमिका घेऊन बुद्धाच्या मार्गानं स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुत्व याच मार्गानं समाजानं जगावं आणि दुसऱ्यालाही जगू द्यावं. धर्म कधी कोणावर अन्याय करत नाही, धर्म कधी कोणाला मारत नाही, धर्म कधी कोणाचं जीवन उद्ध्वस्त करत नाही आणि जो असं करत असेल तो धर्म नसतो. म्हणून धम्माच्या मार्गाने न जाता सगळ्या समाजानं, सगळ्या माणसांनी एकमेकाला समजून घेऊन हा देश चालवावा. माणसानं माणसाला मारू नये, माणसानं माणसानं कधी बलात्कार करू नये, माणसानं कधी माणसाचा खून करू नये. खूप चांगल्या पद्धतीनं धम्माचं आचरण करून माणसाने जगावं ही साधी अपेक्षा आहे. आणि या भारतीयच नव्हे तर मी जागतिक बौद्ध जे आहेत या सगळ्यांनाच विनंती करेल की बाबांनो, आपण बुद्धाच्या विचाराप्रमाणे सभ्ये सत्ता सुखी होंतु, सभ्ये होंतुच खेमिनो, सभ्ये भद्रान पसंतु, माकंची दुःख मागमा. कोणालाही दुःख लागू नये, सर्वांचं कल्याण व्हावं, सर्वांचं मंगल व्हावं, आपली अपेक्षा व्यक्त करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
आपण पाहत आहात प्राध्यापक दि वा बागुल सर यांनी आज धम्मदिनाच्या जागतिक धम्मदिनाचे त्यांनी तिसरी धम्मदिन या ठिकाणी साजरे करत असताना त्यांनी प्रभावीपणे या ठिकाणी जी वन सत्यवाणी या चॅनलला आणि बहुजन हिताय या चॅनलला त्यांनी या ठिकाणी मुलाखत दिलेली आहे. निश्चितपणे सर्वांना मी विनंती करतो की उद्या जागतिक धम्मदिन आहे, त्या जागतिक धम्मदिनानिमित्त जे काही बागुल सरांनी जे काही विचार सांगितलेले आहेत ते आचरणात आपण आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर आपण त्यांना शुभेच्छा देऊया. आपण सर्व जागतिक बौद्ध दिनाच्या मी सर्वांना चॅनलच्या वतीने मी शुभेच्छा देतो.